अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीसांसाठी आताच्या क्षणाची सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे, मोठी खुशखबर आहे. ती म्हणजे सरकारकडून आता अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना मिळणार आहेत 1 कोटी 92 लाख रुपये. पाहूया याबाबत सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट तुम्हाला पाहता येतील. आतापर्यंतची सर्वात महत्त्वाकांक्षी योजना म्हणून लाडकी बहीण योजनेकडे पाहिले जाते. या योजनेला महिलांकडून मोठा प्रतिसाद मिळाला आणि ही योजना निवडणुकीच्या काळात गेम चेंजर ठरली. मागच्या काही दिवसातच लाडक्या बहिणींना फेब्रुवारी आणि मार्च हप्त्यासंदर्भात आदिती तटकरे यांनी माहिती दिली. त्यामुळे महिलांना मोठी खुशखबर मिळाली आहे. पण आता ज्या महिला अंगणवाडी सेविका आणि मदतनीस आहेत त्यांच्यासाठी आनंदाची बातमी समोर आली आहे. सरकारने या अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांना प्रोत्साहन म्हणून काही रक्कम देणार असल्याचे सांगितले आहे. त्यासाठीच 1 कोटी 92 लाख रुपयांचा निधी मंजूर झाला आहे. तर अंगणवाडी सेविकांसाठी 1 कोटी 92 लाख निधी मंजूर. पुणे जिल्ह्यातील 3,84,512 अर्जांसाठी सरकारने 1,92,25,600 रुपयांचा निधी मंजूर झाला आहे. आता लवकरच अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांच्या खात्यात पैसे जमा होणार आहेत. त्यामुळे अनेक सेविकांना मोठा दिलासा मिळाला आहे. तसेच हा भत्ता लवकरच सेविकांच्या खात्यात जमा केला जाईल, अशी माहिती महिला व बालकल्याण विभागाने दिली आहे. तर खात्यात पैसे जमा होणार. लाडक्या बहिणींचे अर्ज अंगणवाडी सेविकांनी आणि मदतनीसांनी भरावेत असा आदेश सरकारकडून देण्यात आला होता. त्यावेळी त्यांना अर्जदारांकडून 50 रुपये दिले जात होते. या सेविका आणि महिलांचे ऑफलाईन अर्ज ऑनलाईन भरत होत्या. त्या काळात त्यांनी दिवस रात्र एक करून अर्ज भरले होते, पण सरकारकडून त्यांना कोणताही निधी दिला नव्हता. विधानसभेच्या निवडणुकीत लाडक्या बहिणींना हप्ता मिळाला, पण या सेविकांना निधी मिळाला नाही. पण आता या सेविका लवकरच मालामाल होणार आहेत.